असं आहे की बुद्धिहीनांचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
सिटी फ्लो जी चालते मुंबईमध्ये, जी बस आहे लोकल बस, ती काही परमिशन नाही आहे तिला.
नाही, त्याला परवानगी कशी आहे? त्याला आपण परवानगीच देऊ शकत नाही. त्यामुळे हे स्वतःच्या पक्षाला नियंत्रणात आणत नाहीत आणि देशाला सांगतात. त्यामुळे हे जे काही राजकारण चालू आहे ते अत्यंत खालच्या दर्जाचं आहे. आज याचं उत्तर मागतोय आम्ही. केंद्रीय गृह मंत्रालय म्हणते आमच्याकडे माहिती नाही. मग कोणाकडे असली पाहिजे माहिती? मग त्याच्यापेक्षा हे काय केंद्रीय गृहमंत्र्यापेक्षा मोठे झाले का?
हा आर टी आयचा रिपोर्ट आलेला आहे.
आपल्याला आठवत असेल की भाजपचा एक अल्पसंख्याक सेलचा अध्यक्ष हा बांगलादेशी निघाला होता, भाजपचा, मालवणीमध्येच. आमच्या कालावधीमध्ये, युपीएच्या कालावधीमध्ये जवळपास सत्याऐंशी हजार बांगलादेशींना आम्ही परत पाठवलं. आज त्यांच्या विभागाकडे आम्ही काय मागणी मागली की गेल्या तीन वर्षामध्ये किती बांगलादेशींना आयडेंटिफाय केलं गेलं, किती पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि पोलिसांनी किती प्रकरणे एफ आर आर ओकडे पाठवली आणि त्यानंतर किती तीन वर्षामध्ये जे बांगलादेशी आयडेंटिफाय झाले त्यांना परत पाठवण्याची प्रक्रिया झाली. ह्याचं उत्तर आलं केंद्रीय गृह मंत्रालयाकडे की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजींच्या हातामध्ये हे विभाग आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स त्यांच्याकडे आहे, प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. हे ॲक्च्युली
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्याचा मुद्दा निवडणुकीच्या प्रचारात मुख्यस्थानी अग्रभागी आणण्याचा प्रयत्न भाजपच्या नेत्यांनी केला. त्यात मंगलप्रसाद प्रभात लोढा आणि नितेश राणे हे दोन मंत्रिमंडळातले देवेंद्र फडणवीसांचे सहकारी. पण मुळात यांची संख्या मुंबईमध्ये किती आहे, कोणी किती कारवाई केली, मुंबई पोलिसांनी कुठल्या कुठल्या टप्प्यावर बांगलादेशी आणि रोहिंग्यांना मुंबईतनं हुसकावून लावण्यासाठी अधिकृत प्रयत्न केले, याचं उत्तर मात्र आर टी आय अप्लिकेशनमध्ये, अर्जामध्ये नीटसं आलेलं नाही. तरी हा मुद्दा गाजतोय मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आणि तो इतर वेळी सुद्धा गाजतो. याची आपण चर्चा करणार आहोत. या आर टी आयच्या संदर्भामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सचिन सावंत यांनी आपली भूमिका मांडली आहे, ती नेमकी तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे. पण तुमचं स्वागत आहे NavaRashtraमध्ये. आणि या निवडणुकीमध्ये वेगवेगळे मुद्दे गाजत असताना मराठी अस्मिता, उत्तर भारतीय आणि गुजराती, बहुभाषिक, बहुधर्मीय खूप वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात असताना मुळात हा पंधरा जानेवारी नंतर, म्हणजे ज्या दिवशी आपलं मतदान आहे मुंबई महानगरपालिकेचं आणि राज्यातील, तर त्या मतदानाच्या अंदर मुंबईतनं बांगलादेशी आणि रोहिंग्या हे हद्दपार होतील असं एक वक्तव्य नितेश राणे यांनी अलीकडेच केलेलं आहे आणि त्यानंतरची ही आर टी I application.
असं आहे की बुद्धिहीनांचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
त्यांना एवढंच दिल्लीवरनं सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला मतं मिळवायची असतील तर हिंदू मुस्लिम अशा पद्धतीने ध्रुवीकरण करायचं, मतं मिळतील. त्यासाठी काही एखादा विषय मांडायचा त्याला अभ्यास करावा लागतो, त्याला काही अहवाल असतात, कुठल्या आधारे आपण बोलतो आहोत त्याला काहीतरी आधार द्यावा लागतो. त्यांची त्यांना काही गणती नाही आहे. बेफाम वक्तव्य करायची, लोकांमध्ये द्वेष, तिरस्कार आणि एकंदरच विद्वेषाचं वातावरण पसरवायचं, ही त्यांचा अजेंडा आहे. आणि त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये, ती लोकसभा असू दे, विधानसभा असू दे किंवा आता नगरपा महानगरपालिका, नगरपालिका घ्या, ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये देखील हिंदू मुसलमान हे विषय केल्याशिवाय ते जात नाही. आणि हाच मुद्दा तुम्ही जर पाहिला तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुरू झाल्यापासून हे आपण बांगलादेशी आणि रोहिंग्याचं प्रकरण हे मंगलप्रभात लोढा असतील, ते नितेश राणे असतील किंवा ते अमित साटम असतील, हे सातत्यानं बोलतात. आता मंगलप्रभात लोढा हे सहपालकमंत्री आहेत, पालकमंत्री नाहीत. त्यांनी बा अल्पसंख्याक जे नेतृत्व आहे काँग्रेस पक्षाचं त्याला टार्गेट केलं मालवणी वगैरे सगळ्या एरियामध्ये, आणि तिथे सांगितलं तिथे बांगलादेशी रोहिंग्याला आश्रय देण्याचं काम हे लोक करतात. आणि त्यानंतर काही झोपड्या तोडल्या त्यांच्या जबरदस्तीनं आदेशानं. मग आम्ही इथं त्या ठिकाणी त्यांची पत्रकार परिषद घेतली होती तिथल्या रहिवाशांची, आणि ते निघाले कोण, हिंदू आणि दलित निघाले. म्हणजे गरिबांच्या झो झोपड्यांवरती तुमचं सत्तेचं राजकारण करण्याकरता, लोकांमध्ये द्वेष पसरवण्याकरता तुम्ही बुलडोजर चालवता, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घरापासून वंचित करता, इतकं हीनपातीचं राजकारण तुम्ही करताय आणि सातत्यानं हा विषय मांडतायत. आणि त्यामुळे त्याच वेळेला आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ही माहिती मागवली होती, कारण हा विषय कोणाचा असतो, हा केंद्रीय गृह मंत्रालयाचा विषय असतो. प्रश्न असा आहे की ह्याची प्रक्रिया असते. समजा एखादा परदेशी नागरिक तुम्हाला सापडला किंवा असं वाटलं, संशयित वाटलं, तर त्याची चौकशी पहिल्यांदा स्पेशल ब्रांच किंवा मुंबई पोलीस करतात. पोलीस स्टेशनला त्याची चौकशी होते, त्याचा आधार कार्ड, त्याचे काही नागरिकत्वाचे जे काही प परवाने आहेत ते पाहिलं जातं आणि संशयित वाटल्यानंतर ते फॉरेन रेसिडेन्स रजिस्ट्रेशन ऑफिस जे आहे त्याच्याकडे हे प्रकरण सोपवलं जातं.
हम्म.
मग त्याची पुढे त्याची चौकशी होते आणि मग त्यामध्ये जर सिद्ध झालं की हा व्यक्ती जो आहे तो हा परदेशी नागरिक आहे, तर त्यामुळे त्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयाकडे ते पाठवलं जातं आणि मग त्याची डिपोर्टेशनची प्रक्रिया सुरू होते. आता ही प्रक्रिया असताना आम्ही त्यांना सातत्याने म्हणतो, ही तुम्ही जे म्हणताय बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, अरे बाबा आम्हाला सांगा त्याचा आकडा काय आहे, मुंबई पोलिसांनी किती प्रकरण एफ आर आय पाठवली, किती प्रकारची चौकशी केली, हे सगळं मागितलं त्यांच्याकडे.
पण अशी जर उद्या आकडेवारी आली तर काँग्रेसचा त्याचा विरोध असेल? काँग्रेसची भूमिका काय काय नेमकी याच्यावर?
प्रश्न का नाही नाही प्रश्न असा आहे की ही आकडेवारी शिवाय तुम्ही बोलता कसं, पहिली गोष्ट. आणि त्यानंतर आम्ही हा माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज पाठवला, कोणाला पाठवला, साक्षात केंद्रीय गृह मंत्रालयाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजींच्या हातामध्ये हे विभाग आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स त्यांच्याकडे आहे. प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. हे ॲक्च्युली हा जो प्रश्न करतायत ना, हे राजकारणासाठी नाही आहे, हा त्यांचं जे नेतृत्व आहे, त्यांचं सरकार केंद्रातलं राज्यातलं हे कुचकामी आहे हे स्वतःच सांगतायत ती मंडळी. म्हणजे हे म्हणून मी बुद्धिहीनांचा पक्ष म्हटला. आणि त्यानंतर के ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील घुसखोर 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 म्हणत असतात. आज त्यांच्या विभागाकडे आम्ही काय मागणी मागली की गेल्या तीन वर्षामध्ये किती बांगलादेशींना आयडेंटिफाय केलं गेलं, किती पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि पोलिसांनी किती प्रकरणे एफ आर आर ओकडे पाठवली आणि त्यानंतर किती तीन वर्षामध्ये जे बांगलादेशी आयडेंटिफाय झाले त्यांना परत पाठवण्याची प्रक्रिया झाली, ह्याचं उत्तर आलं केंद्रीय गृह मंत्रालयाकडे की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. म्हणजे ज्या विभागानं किती लोकांना पाठवायचं हे ठरवायचं असतं, हे तेच त्यांच्याकडे उपलब्ध नाहीत, मग तुम्ही कुठल्या आधारे बोलता आहात हा मुद्दा आहे. कारण ते अंतिमतः परदेशी आहेत.
पण काँग्रेसला हे काँग्रेसला हे मान्य आहे काँग्रेसला मान्य आहे की मुंबईमध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्या आहे?
प्रश्न असा आहे की ही यंत्रणा पोलिसांनी राबवायची असते, सरकारनं राबवायची असते. आमच्या कालावधीमध्ये, युपीएच्या कालावधीमध्ये जवळपास सत्याऐंशी हजार बांगलादेशींना आम्ही परत पाठवलं. यांच्या कालावधीमध्ये आता केवळ तीन ते चार हजारचा आकडा आहे. दोन हजार सोळा नंतर त्यांनी आकडा देण्याचं बंद पण करून टाकलं, कारण त्यांना त्या ठिकाणी तशा तऱ्हेची कारवाई झाली नाही. बांगलादेशी रोहिंग्या हे त्यांना पाहिजेत या लोकांना, कारण त्याच्या नावाने राजकारण करता येतं. आपल्याला आठवत असेल की भाजपचा एक अल्पसंख्याक सेलचा अध्यक्ष हा बांगलादेशी निघाला होता, भाजपचा, मालवणीमध्येच. त्यामुळे हे स्वतःच्या पक्षाला नियंत्रणात आणत नाहीत आणि देशाला सांगतात. त्यामुळे हे जे काही राजकारण चालू आहे ते अत्यंत खालच्या दर्जाचं आहे. आज याचं उत्तर मागतोय आम्ही. केंद्रीय गृह मंत्रालय म्हणते आमच्याकडे माहिती नाही, मग कोणाकडे असली पाहिजे माहिती? मग त्याच्यापेक्षा हे काय केंद्रीय गृहमंत्र्यापेक्षा मोठे झाले का मंगलप्रभात लोढा आणि ते हे?
हा आरटीआयचा रिपोर्ट आलेला आहे.
मग तुमच्याकडे आहे तर पोलिसांनी किती प्रकरणं पाठवली एफ आर आर कडे? तेही पाठवणं जे पोलिसांनी पाठवलं ते संशयित असतात. एफ आर आर चौकशी करते आणि एफ आर आर जो फायनल अहवाल दिलेला असतो त्याच्या अनुषंगाने किती रिपोर्ट झाले ह्याच्यामध्ये तुमची कार्यक्षमता दिसते आणि ती तुमची दिसतच नाहीये. तुम्हाला केवळ राजकारण करायचंय ते समोर दिसतंय आणि अहवाल देतात. लक्षात घ्या, आता टीस संस्थेचा अहवाल त्यांनी सांगितला, Tata Institute of Social Science, आणि म्हटलं की मुंबईमध्ये मुसलमानांची संख्या वाढते, हिंदूंची संख्या कमी होते. आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा जो अहवाल आहे, बूम लाईव्ह या संस्थेने त्याचं फॅक्ट चेक केलं, कारण निवडणुकीच्या आधी ह्या संस्थेनं हा अहवाल दिला. त्याच पद्धतीचा अहवाल जे एन यू या संस्थेनं दिल्लीच्या निवडणुकीच्या आधी दिला होता की दिल्लीमध्ये बांगलादेशी रोहिंग्या वाढतायत, मुसलमानांची संख्या वाढते. आणि मग बूम लाईव्ह संस्थेनं जो फॅक्ट चेक केला तो आता ह्याच्यावर आहे, नेटवर पण अवलंबून ह्याच्यामध्ये आहे, पब्लिक डोमेनमध्ये आहे. त्याने म्हटलं की दोन्ही अहवालांचे शब्द समान आहेत, दोन्हींमध्ये बहुत काही तज्ञ जे लोक आहेत ज्यांनी अहवाल काढला ते दोघेही समान आहेत. ह्याच्यामध्ये एकही त्या जनस संख्येच्या संदर्भामध्ये कोणी विशेषज्ञ नाही, कुठल्याही तऱ्हेचा सर्वे नीट झालेला नाही. ते फक्त मुस्लिम एरियामधला सर्वे केलाय, संपूर्ण देखील सर्वे काही केला नाही. ते तीनशे चारशेचा त्या ठिकाणी त्यांनी साईज घेतली, जो टेक्निकली इनकरेक्ट आहे. जी भाषा वापरली ती अत्यंत विखारी वापरली आणि दोन्हीकडे समान भाषा आहे. याचा अर्थ जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षानं हे अहवाल आणले गेले निवडणुकीच्या आधी लोकांमध्ये संभ्रम पसरवण्यासाठी, आणि या संस्थांवरती देखील आता यांचा प्रभाव आल्यामुळं कशाही पद्धतीनं अशा अहवाल आणले जातात, लोकांचे भ्रम केलं तयार केला जातात, नंतर कालांतराने ते विसरले जातात. त्यामुळे हा जो मुद्दा आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाच्या पत्रावरती यांचं मत काय आहे आता हे त्यांनी सांगावं.
तर या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप वेगवेगळे मुद्दे आपल्याला सातत्यानं दिसत आहे. मराठी अस्मितेचा मुद्दा आहे, marathi अस्मिता इतकी टोकदार या निवडणुकीमध्ये झाली आहे का? उत्तर भारतीयांचा मुद्दा आहे आणि गुजराती, हे मुंबईच्या या निवडणुकीमधले डायमेन्शन्स सगळे डायनामिक्स बदलत चालले आहेत. मूळ विकास किंवा नागरी प्रश्नांचे जे काही मुद्दे आहेत त्यावरती फोकस होत नाही आणि वाद प्रतिवादामध्ये ही निवडणूक अडकून पडली आहे.
असं आहे की ही निवडणूक त्यां अशीच ह्या ज्या काही संघटना आहेत त्यांना ह्याच पद्धतीने न्यायची आहेत, कारण त्यांना मुंबईकरांच्या प्रश्नांसंदर्भात त्यांच्या समस्या, त्यांचं आशा, अपेक्षा, आकांक्षा, त्यांचं आयुष्य कसं चाललंय याच्याशी काही घेणं देणं नाही. ही मुंबई महानगरपालिका ही मुंबईकरांच्या जीवनमानाशी जोडलेली संस्था आहे. त्यांच्याकडनं अपेक्षा असते की तुम्हाला अत्यंत आदर्शवत अशा तऱ्हेचं व्यवस्थापन दिलं पाहिजे. जसं आता मुंबईची बेस्ट सर्व्हिसचा विषय आहे, बेस्ट ही खाजगीकरणाकडे पूर्णपणे वळवली जाते. आज प्रायव्हेट बसेस सिटी फ्लो नावाच्या बिना परवानगी फिरतायच्या सहा हजार बसेस तिकडे चाललेत. तिथले ए सी रूट मुंबईचे जे बी एस टीचे होते ते बंद करण्यात आले. मुंबईची बी एस टी लॉसमध्ये आहे, लॉसमध्ये दाखवण्यात येते. खाजगी कंपन्यांकडनं खा त्या ठिकाणी भाड्यावरती ब बसेस घेतल्या जात आहेत. त्यामुळे ही संस्था जवळपास बंद करून
नाही, पण सिटी फ्लो जी चालते मुंबईमध्ये, जी बस आहे लोकल बस, ती काही परमिशन नाही आहे तिला.
नाही आहे, त्याला परवानगी कशी आहे, त्याला आपण परवानगीच देऊ शकत नाही अशा तऱ्हेची सार्वजनिक वाहतुकीसाठी. सार्वजनिक वाहतूक ही सार्वजनिक खाजगी ही नाही आहे ती, त्यांना परवानगी नाही आहे तशी. त्याचा दंड आकारला जातो तो दहा हजार रुपये, तोही दंड माफ करण्याचा प्रकार त्या ठिकाणी केला गेला त्यांना सरकारकडे. कुठल्या अधिकारात केला सरकारनं? सरकारनं आजतागायत त्याची चौकशी लावलेली नाही, नुसती चौकशीच्या अहवालाच्या वरती पडून आहेत ते. प्रश्न असा आहे की यांच्याकडनं या बसेसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये हप्ता गोळा केला जातोय, ही वस्तुस्थिती आहे आणि ती अनधिकृत पद्धतीने चाललेली आहे. दुसरी गोष्ट, खाजगी बसेस घेतल्या जात आहेत भाड्यावरती आणि त्याच्यावरती बी एस टी चालू आहे. आणि बी एस टी ही ऐतिहासिक अशा तऱ्हेचं, म्हणजे मुंबईचा इतिहास लिहाल तर बी एस टीच्या शिवाय लिहिता येणार नाही तुम्हाला. आणि सामान्य माणसाची जोडलेली ही संस्था आहे जी सार्वजनिक वाहतूक आहे, त्याचा प्रश्न आहे. वायू प्रदूषणाचा प्रश्न आहे, गटारांचा प्रश्न आहे, फुटपाथांचा प्रश्न आहे. आज महिलांना शौचालय नाही मुंबईमध्ये, चारपैकी एकच शौचालय महिलांसाठी आहे, बाकीचे शौचालय त्यांना तीन हे पुरुषांसाठी आहेत. तीही दोन हजार सोळा साली मुख्यमंत्र्यांनी पन्नास हजार महिलांसाठी शौचालय बांधणार म्हणून सांगितलं, त्याचं काय झालं? आज मिठी नदीच्या संदर्भामध्ये पाहिलं तर सगळी गटारगंगा तिकडे वाहते, दररोज भ्रष्टाचार करतायत, महानगरपालिका भ्रष्टाचारामध्ये ग्रस्त झालेली आहे. वायू प्रदूषणाचा प्रचंड मोठा प्रश्न आहे, रुग्णालयांची अवस्था बघा. हे सगळे हिंदू, मुसलमान, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय, marathi सगळ्यांना तिकडे जावं लागतंय. जो गरीब आहे त्याला त्या सरकारी रुग्णालयामध्ये जावं लागतं. तिथे काही हिंदू मुसलमान बघितलं जात नाही किंवा दक्षिण भारतीय मी marathi अस्मिता तिकडे बाजूला असते. तिथं सामान्य मुंबईकर म्हणून जातो आणि त्याला काय सुविधा मिळते? जो मच्छर आता त्या गटारगंगेमधनं चाललेला आहे, कचऱ्याच्या मुळे तयार होत आहेत, दररोज डेंग्यू मलेरियाने लोक मरतायत, तो काही विचार करून नाही मरत की हा हिंदू आहे त्याला चावायचं नाही, मुसलमानाला चावायचं किंवा त्या ठिकाणी मराठीला चावायचं नाही, marathi अस्मिता आहे, सर्वांना लागते. मग अशा परिस्थितीमध्ये बी एस टी सर्वांचा विषय आहे. सर्व मुंबईकरांना जे प्रश्न आहेत त्यांना उत्तरं ह्यांना द्यायची नाहीत. त्यासाठी हिंदू मुसलमान करणं किंवा भाषिक मुद्दे काढणं, अस्मिता काढणं, या भाषिक मुद्द्यांचा आणि महा मुंबई महानगरपालिकेचा संबंध काय? प्रश्न नेहमी निर्माण करणार की बाबा हिंदू महापौर झाला पाहिजे, मग आम्ही प्रश्न विचारतो बौद्ध का नाही झाला पाहिजे, जैन का नाही झाला पाहिजे का? प्रश्न असा आहे की तिथं जो महापौर बनणार तो इमानदार आहे की नाही हा मुद्दा आहे. तो जनतेच्या कामाशी समर्पित आहे की नाही, त्याच्या माध्यमातून विकास होणार की नाही, मुंबई हे खरं आंतरराष्ट्रीय शहर होणार का खड्ड्यांमध्ये पड ज्या पद्धतीने माणसं मरतायत दरवेळेला ते होत राहणार. मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे, दुबई वगैरे दाखवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतात आणि त्याच खड्ड्यांमधून स्वतः जातात. दररोज उच्च न्यायालय ताशेरे जोडते मुंबई महानगरपालिकेवरती, ते कचऱ्याच्या डेपोच्या संदर्भात असेल किंवा खड्ड्यांच्या संदर्भात असेल किंवा वायू प्रदूषणाच्या संदर्भात असेल.
पण आता काँग्रेस सत्तेत येईल मुंबई महानगरपालिकेच्या असा तुमचा दावा असू शकतो, पण तशी परिस्थिती आहे की नाही हे तपासून पाहावं लागेल. पण समजा तसं झालं नाही तर विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका ही पहरेदार म्हणून पहारेदार म्हणून असेल का? कारण शेवटी त्यांना कोण जाब विचारणार सत्तेत आलेल्या माणसांना? म्हणजे शिवसेना ठाकरे बंधू म्हणतात की आमची सत्ता येणार आहे, शिवसेना महायुती म्हणते की आमची सत्ता येणार आहे, नवाब मलिक म्हणतात जे तुमच्यासोबत पूर्वी कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होतो ते म्हणतात की आमच्याशिवाय महापौर होणारच नाही.
नाही, असं
खूप दावे प्रतिदावे. पण इथे एक स्ट्रॉंग अपोजिशन पक्ष तो कुठलाही असो, मग काँग्रेस का असेना, ती जास्त गरज आहे.
असं आहे की पहिली गोष्ट निवडणुकीच्या नंतर हे ठरणार आहे की कोण सत्तेमध्ये येणार आहे कोण नाही. त्यांचे दावे योग्य आणि आमचे दावे अयोग्य असं म्हणणं योग्य नाही. विरोधी पक्ष पण जो असतो त्याचीही जबाबदारी जनताच देत असते की तुम्ही विरोधी पक्ष सांभाळा म्हणून. त्यामुळे शेवटी जनता मायबाप असते, त्याचा निर्णय त्या ठिकाणी जनतेने घ्यायचा आहे. आम्ही जनतेसमोर एक त्या ठिकाणी पर्याय देतो आहोत. पर्याय काय देतो आहोत की धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं, भाषेच्या नावानं, प्रांताच्या नावानं ही मंडळी विवाद उत्पन्न करत आहेत आणि मूलभूत मुद्द्यांकडनं दुर्लक्ष करतायत लोकांचं, आणि जो अन्याय आहे लोकांवरती, त्यामुळे विवाद नको आणि विकास हवा या भूमिकेशी काँग्रेस पक्ष ठाम आहे आणि तोच एक एकटा पक्ष आहे जो विकासाच्या संदर्भामध्ये ठाम आहे. हे लोक विवाद करण्याच्या बाहेर निघाले नाहीत. आज आता निवडणुकीला तीन चार दिवस राहिले तरी यांचे विवादाचे प्रश्न आहेत आणि म्हणूनच लोकांच्या समोर कुठला दुसरा पर्याय नाही काँग्रेसला निवडून देण्याशिवाय. आणि ज्या ज्या पद्धतीनं जर सत्तामध्ये सत्तेमध्ये आम्ही आलो तर आम्ही स्वतःच रोडमॅप दिलेला आहे.
जी
आम्ही एकटा पक्ष आहोत जो वायू प्रदूषणावरती वेगळा आम्ही मॅनिफेस्टोच नव्हे ॲक्शन प्लान सांगितला, कृती आराखडा हे आम्ही करणार आहोत. आम्ही बी एस टी बचाव म्हणून जो काढलेला जो मॅनिफेस्टो आहे त्याच्याबरोबर ॲक्शन प्लॅन दिला की आम्ही हे करणार आहोत. मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्ष जो आता या बांगलादेशी रोहिंग्याचा विषय काढतायत ह्यांचा स्वतःचा मॅनिफेस्टो आजतागायत झालेला नाही. आता तीन दिवस राहिले, त्यांना हिंदू मुसलमानाच्या बाहेरच आलेले नाहीत. या लोकांना निवडून देणार आहेत का?
अच्छा, खूप धन्यवाद. सचिन सावंत यांनी बांगलादेशींचा मुद्दा उचलला. बांगलादेशी आणि रोहिंगा मुंबईत जर आहेत असा जर दावा केला जातो तर त्यांची नेमकी आकडेवारी काय आणि ती आकडेवारी तशी उपलब्ध केंद्रीय गृह मंत्रालयाकडे नाही, हा मुद्दा घेऊन ते आपली भूमिका मांडतायत. या बांगलादेशी आणि रोहिंग्याच्या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला दावे प्रतिदावे पटतायत का? तुमच्या मनामध्ये काय? तुमच्या आजूबाजूला कोणी बांगलादेशींची संख्या आहे का आणि त्यावर पोलिसांनी काय कारवाई केली? तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर आपली मतं नोंदवा, ती आवश्यक असतात पुढच्या व्हिडिओसाठी. याशिवाय NavaRashtra डिजिटलचं इंस्टाग्राम आणि सोशल फेसबुक हे दोन्ही सोशल मीडिया हँडल्स तुम्ही फॉलो करा. याशिवाय आमचं चॅनल सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. बेल आयकॉनसाठी तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. खूप धन्यवाद. नमस्कार.